लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेत्यांच्या हालचाली वाढत असून गावागावातही कार्यकर्ते सक्रिय झाले आहेत. गावागावातील बैठका आणि पत्रकार परिषदांना वेग आला आहे, तर जिल्ह्यात राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. नंदुरबार लोकसभा जागेवर भाजपाच्या डॉक्टर हिना गावित यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काँग्रेस कोणत्या उमेदवाराला रिंगणात उतरवतात याकडे जिल्ह्याचे लक्ष लागून होते. ॲडव्होकेट के.सी. पाडवी रिंगणात उतरतील असा सर्वांचा अंदाज होता, परंतु या अंदाजाला फोल ठरवत यंदा ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना उमेदवारी जाहीर करत काँग्रेसने नवीन चेहरा जनतेसमोर आणला आहे. संभाव्य उमेदवाराच्या यादीत ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांचे नाव जाहीर होताच कोण आहे हा गोवाल पाडवी असा प्रश्न सोशल मीडियावर विचारू लागले. डॉक्टर हिना गावित सारख्या बलाढ्य नेत्यासमोर नवीन उमेदवार दिल्याने डॉक्टर हिना गावित यांचाच पारडा जड असल्याचे बोलले जात होते. परंतु ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी एका आठवड्यातच सोशल मीडियाच्या माध्यमातून आपला परिचय देत आपली लोकप्रियता वाढवीत राजकीय वातावरण फिरवले आहे. यंदा काँग्रेसने तरुण उमेदवार दिला असल्याने तरुणांचे समर्थन देखील मिळत असल्याचे चित्र आहे, तर उलटसुलट चर्चांना देखील सामोरे जावे लागत आहे. ॲडव्होकेट के.सी. पाडवी यांच्या जिल्ह्यातील तगडा संपर्क आणि कार्यकर्ते जोडल्याने यंदा भाजपाला जोरदार टक्कर देतील असा अंदाज राजकीय जाणकार वर्तवित आहे. सोशल मीडियावर कोण आहे गोवाल पाडवी या प्रश्नानेच गोवाल पाडवींना जास्तीची प्रसिद्धी मिळाली आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत जनतेचा कल कोणाकडे राहतो आणि कोण बाजी मारतो हे निवडणूकनंतर स्पष्ट होईल.